नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Holi आणि धुलीवंदनाच्या सणादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. शहरातील संवेदनशील भागांमध्ये SRPF तुकड्या, दंगल नियंत्रण पथक आणि विशेष पोलीस पथके नियुक्त करण्यात आली आहे. मुंबई आणि उपनगरात वाहतूक नियमांचे काटेकोर पालन व्हावे यासाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवली जाणार आहे. सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणाऱ्या, महिलांशी गैरवर्तणूक करणाऱ्या तसेच बेकायदेशीर मद्य आणि अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कडक नजर ठेवण्यात येणार आहे. शहरभर गस्त वाढवण्यात आली असून महत्त्वाच्या ठिकाणी विशेष सुरक्षा व्यवस्था उभारली आहे. बेस्ट आणि ST बसेसना सुरक्षा जाळ्या बसवण्यात आल्या असून लोकल ट्रेन, मेट्रो आणि मोनोरेलवरही विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. या बंदोबस्तांसाठी 7 अपर पोलीस आयुक्त, 19 पोलीस उपआयुक्त, 51 सहाय्यक पोलीस आयुक्त, 1767 पोलीस अधिकारी आणि 1945 पोलीस अंमलदार तैनात करण्यात आले. नागरिकांनी नियमांचे पालन करावे आणि शांततेत सण साजरा करावा असे आवाहन मुंबई पोलिसांकडून करण्यात आलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.